येस, रोहित चंदावरकर, या निमित्तानं एक बाब ही सुद्धा स्पष्ट झाली पाहिजे की आपण तिघेही ज्या पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस फॉलो करत आलेलो आहोत किंवा करतो आहोत, त्यावरनं ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही की अजित पवारांच्या गेल्या 6 महिन्यातली सगळी वक्तव्य, त्यांची भाषणं, त्यांचं वागणं जर का बघितलं तर कुठेतरी Ajit Pawar as a person, Ajit Pawar as a DCM, Ajit Pawar as a त्यांच्या पक्षाचा नेता, त्यांना हे वाटायला लागलं होतं की दोन्ही गट जर का एकत्र आले तर आपली ताकद वाढू शकते, जी ताकद प्रामुख्यानं पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे. काही ती बीड जिल्ह्यात निर्माण झाली होती पण ती कमी झाली, नाशिकमध्ये ती वेगवेगळ्या फॅक्टरनी वाढली होती, ती आहे तशी आहे, आणि नगरमध्ये थोडी बहुत आहे, आणि मग जे काय आहे ते पश्चिम महाराष्ट्रात आहे. आता जर का अजित पवारांना असं वाटत होतं की आपण आपल्या काकासोबत जावं किंवा काकांचा पक्ष आपल्या सोबत घ्यावा, तर याची माहिती त्यांच्या पक्षातल्या नेत्यांना कशी त्यांनी कळू दिली नाही किंवा माहिती नव्हती. म्हणजे एक साधं उदाहरण देतो, पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये दोन्ही पक्षांनी एकत्रित निवडणुका लढल्या महापालिकेच्या. जाहीरनामा सुद्धा संयुक्त जाहीरनामा एकत्रित प्रसिद्ध केला, ज्याला अजित पवार आणि सुप्रिया सुळे होते. तिथे कुठेही Praful Patel नव्हते, Sunil Tatkare नव्हते, ना chhagan bhujbal होते, ना धनंजय मुंडे होते. मग हे सगळं जे बघताय, जो काही वोट बेस असेल राष्ट्रवादीचा, जो दोन गटांमध्ये विखुरला गेलाय, तीही लोक बघत आलेली आहे. म्हणजे तुम्ही एकदम असं म्हणू शकत नाही की Sharad Pawar असतील किंवा शरद पवारांच्या गटाचे नेते असतील, हे जे काही विलिनीकरणाचं बोलतायत त्यात बिलकुलच तथ्य नाही. अजित पवारांना त्यातलं तथ्य कळलं होतं, ते जाऊ पाहत होते किंवा शरद पवार त्यांच्यापर्यंत येऊ पाहत होते, किंवा आता दोघांनाही उपरती झाली की आपण एकत्रित असू तर भाजप समोर टिकू, नाही तर आपला वोट बेस हा कमी कमी होत जाईल. आणि त्याचा प्रत्यय हा नगर परिषद नगरपंचायती निवडणुकांचा निकाल, त्यानंतर महापालिका निवडणुकांचा निकाल त्यात आला. मग अशा परिस्थितीमध्ये आता जर का या दोन्ही पक्षांचं विलिनीकरण रखडलंय, होणार नाहीये, तर तुम्ही इकडे जो सत्तेत असलेला जो पक्ष आहे sunetra pawar यांच्या नेतृत्वातला, या पक्षाची वाटचाल कशी बघता? त्यांच्यासोबतचे जे खास करून 41 विधानसभेचे आमदार आहेत त्यामधले सुद्धा काही आता शरद पवार आणि दोन्ही गट एकत्र आली पाहिजे असं बोलून दाखवतायत, तेव्हा यांची वाटचाल कशी बघता?
तुम्हाला माहितीचा भाग म्हणून एक गोष्ट परत सांगतो, ती मला वाटतं सगळ्यांना आता कॉमन नॉलेज झालेली आहे. विशेषतः राष्ट्रवादी कव्हर करणे हा तुम्ही उल्लेख केला म्हणून, जे राष्ट्रवादीमध्ये जुने मित्र वगैरे सगळं जे आहे त्याच्या माध्यमातून, की गेल्या वर्ष दीड वर्षामध्ये Ajit Pawar, विशेषतः गेल्या 6 महिन्यांमध्ये असं धरू, महापालिका निवडणुकीच्या तोंडावर 6 महिन्यामध्ये असं म्हणा, Ajit Pawar हे अत्यंत अस्वस्थ अशामुळे झाले होते आणि ते परत शरद पवारांना भेटणं वगैरे असं परत करू लागले होते जाहीर व्यासपीठावर सुद्धा किंवा दिल्लीला जाऊन वगैरे सुद्धा. कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या पक्षातून माणसंच पळवून नेणे याचं प्रमाण भारतीय जनता पक्षाने इतकं जास्त वाढवलं होतं. पिंपरी चिंचवड म्हणा, पुणे जिल्हा म्हणा, बाकी पुणे शहर म्हणा, महापालिकेचं क्षेत्र, पश्चिम महाराष्ट्र म्हणा किंवा ओव्हरऑल कोऑपरेटिव्ह सेक्टर मधली कार्यकर्ते माणसं आणि बाकी म्हणा, याच्याबद्दल अगदी म्हणजे डिटेलमध्ये काही माहिती दिली गेली, मला पण दिली गेली, इतर काही जणांना दिली गेली, तर अस्वस्थता ही त्यांची त्यामुळे होती. एका बाजूला भारतीय जनता पक्ष हा मित्रपक्ष म्हणून आपल्याला उपमुख्यमंत्रीपद देतोय, अर्थमंत्रीपद देतोय, आपण त्या सगळ्या गोष्टी करतोय, आपलं राजकारण आपण चालवतोय, आणि दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्ष ओव्हरनाईट डिस्कशन्स करून आपले पिंपरी चिंचवड मधले 15-15, 20-20 वर्षापासून आपल्या बरोबर असलेले कार्यकर्ते जे आता कदाचित उमेदवारी आपण त्यांना यावेळी देऊ महापालिकेसाठी, असे ओव्हरनाईट सांगतायत की दादा आता आम्ही तिकडे चाललोय, काही पर्याय नाही वगैरे. याच्यामुळे अस्वस्थता फार वाढली. पुढचा एक पॉईंट तुम्हाला मी सांगतो, कदाचित तुम्हाला थोडा हे वाटेल, म्हणजे वादग्रस्त होईल किंवा वाटेल, पण अशा प्रकारची माहिती ऐकिवात होती की अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुद्धा त्या 41 आमदारांअंतर्गत काही जणांबरोबर ऑपरेशन कमल होतं की काय, होणार आहे की काय, अशा अर्थाने मी म्हणतो. त्याच्यात सुद्धा आमदारांना टॅपिंग केलं जात होतं आणि काही डिस्कशन केली जात होती, अशी माहिती आहे. आता या पार्श्वभूमीवर त्यांच्याकडे जे ऑप्शन्स होते त्यातला एक ऑप्शन असा होता की आपण दोन्ही पक्षांनी एकत्र काम करणं आणि इव्हेंच्युअली दोन्ही पक्ष एकत्र येणे. त्याच्यात महत्वाचा भाग पॉइंट असा आहे जो की देवेंद्र फडणवीस 2 दिवसापूर्वी मीडियामध्ये म्हणाले आणि तो अगदी खरा आहे की ते एकत्र येणे याचा अर्थ सत्तेतला सहभाग सोडणे असा नाही. Ajit Pawar असतील, chhagan bhujbal असतील, बाकीचे त्यांचे सगळे मंत्री असतील, आमदार असतील किंवा अन्य कोणी असतील, ते दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस गटांचं एकत्रीकरण होऊन एकत्र काम करू लागले असं जरी जाहीर करण्यापर्यंत जर पोचले असते समजा या पुढच्या काळात अनेक मिटिंग्स घेऊन, तर ते सत्तेतच राहणार होते. ते उपमुख्यमंत्रीपद, अर्थमंत्रीपद या पदांवरच राहणार होते, chhagan bhujbal मंत्रीपदावरच राहणार होते. याचा अर्थ शरद पवारांच्या साईडची माणसं, त्यांच्या बाजूचे जे कोणी आमदार आहेत, संख्या फार कमी आहे, किंवा कार्यकर्ते आहेत किंवा इच्छुक आहेत काही, ते सत्तेच्या बाजूला येण्याची प्रोसेस होणार होती आणि त्याबद्दल चर्चा होती. त्या चर्चेला 2 आठवड्यापर्यंत Praful Patel किंवा Sunil Tatkare किंवा अन्य आता जे मोठे नेते NCP मधले आहेत त्यांचा फार कडाडून विरोध त्यावेळी नव्हता. याचं कारण महत्वाचं वाक्य तुम्हाला सांगतो, त्या एकत्रित राष्ट्रवादीचे सर्वोच्च नेते अजित पवारच कंटिन्यू होणार होते सर्वोच्च नेते म्हणून, आणि अजित पवारांच्या डाव्या उजव्या बाजूला Praful Patel आणि Sunil Tatkare कधी त्यांना हवं तेव्हा येऊन बसू शकत होते.
त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या एकत्रीकरणाला Praful Patel, Sunil Tatkare आणि अन्य मंडळींचा कडाडून विरोध कधी सुरू झाला? तो अजित पवारांचं निधन झालं त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून सुरू झाला. याचं कारण आता जर एकत्रित काही काँग्रेस झाली तर त्याच्यामध्ये पवार फॅमिलीकडेच नेतृत्व असणं हा भाग त्या पक्षाचा आहे. त्यामुळे पटेल किंवा तटकरे यांच्याकडे ते नेतृत्व न राहता ते Sharad Pawar, सुप्रिया सुळे यांच्याकडे जाणार, कारण तेच ऍक्टिव्ह पॉलिटिक्समध्ये आहेत असा त्याचा निष्कर्ष निघाला असता. हे एक स्पष्ट आहे ना राजकारण. त्याच्यामुळे Praful Patel, Sunil Tatkare आणि अन्य लोकांचा राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येतील. जयंत पाटलांना काही त्यांचा विरोध नाहीये, अन्य काही नेते आहेत त्यांना त्यांचा विरोध नाहीये. ते येऊन मंत्रिमंडळात बसायला तर महाराष्ट्रातलं अर्थमंत्रीपद जर भाजप जयंत पाटील यांना देत असेल तर त्याच्यामध्ये Praful Patel किंवा Sunil Tatkare यांना काहीच प्रॉब्लेम नाहीये. त्यांना प्रॉब्लेम इथे आहे की पवार शरद पवारांच्या अंडर परत काम करून सुप्रिया सुळे शरद पवार यांचं महत्व वाढणं आणि आपण Ajit Pawar आता अस्तित्वात नसताना आपण त्या कंटिन्यू होणं, आपण Ajit Pawar यांच्या नेतृत्वात काम करतोय, त्यामुळे आपल्याला जे पाहिजे ते आपण सगळं करू शकतोय. जे काही निधी असतील, जे काही बाकीची कामं असतील, काय इतर हजार प्रकारची कामं असतात तुम्हाला दोघांना माहिती आहे, ती सगळी आपण अजितदादांना सांगून ते आपण करतोय. ते आपले नेते, ते पक्ष चालवत आहेत. अशा परिस्थितीत दुसरा एक गट येऊन बसला, तो आपल्या शेजारी बसेल, तो आपल्या बरोबर काम करेल, पण अल्टिमेटली नेते, सर्वोच्च नेते Ajit Pawar असतील, अशी एका परिस्थिती, मग आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, असं या दोन नेत्यांचं म्हणणं आहे, हे लक्षात घ्या ना. ते जाहीरपणे म्हणणार नाहीत, पण ती त्यांची मनातली गोष्ट आहे. आता त्यांचा विरोध असा आहे की त्यापेक्षा आम्ही भाजप बरोबर काम करतो, सुनेत्राताई बसतील आमच्या नेत्या म्हणून आणि पुढे आम्ही चालू, असं ते सगळं सुरू आहे. त्यामुळे आता पुढच्या काळात विलिनीकरण किंवा एकत्रीकरणाला ही बाजू विरोधच करत राहणार. आणि फायनल वाक्य हे बोलतोय की सगळ्या जगाला आता माहिती आहे, सगळ्या महाराष्ट्रात त्याबद्दल रिपोर्ट करतोय आणि मराठीतले पेपरही सांगतायत की याच्याबद्दलचा सगळा कॉल, याच्याबद्दलची सगळी कमांड, त्याच्याबद्दलचं बटन दाबणं हे सगळं भारतीय जनता पक्षाच्या हाती आहे. त्यांचा फायनल होकार किंवा त्यांचा व्हेटो यानुसार हे सगळं पुढचं काही होईल आणि त्याच्यात आपल्याला आपण बघून पुढे सांगू शकतो की कशामुळे झालं, काय झालं, जसं आता सांगतोय तसंच. आशिष.
माझ्याकडे शेवटचा 1 मिनिट आहे. 30-30 सेकंदासाठी मी एक एक प्रश्न विचारतो, 30 सेकंदात उत्तर द्या, मी संपवतो. आधी संजय जोग यांच्याकडे जातो. संजय जोग, या सर्व गेल्या 6-7 दिवसाच्या या सगळ्या घडामोडीमध्ये सुप्रिया सुळे हा एक विषय आहे ज्यामुळे sunetra pawar यांनी लगभग लगेच उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली किंवा आमचा पक्ष वेगळा, आम्ही आमच्या पक्षाचे, आमचा पक्ष सत्तेत, असं केलं.
Ajit Pawar ग्रुपपैकी ज्या ज्या आमदारांशी, ज्या ज्या ऑफिस बेरांशी जे बोलतोय त्यांच्या पदाधिकाऱ्यांची जर का कॉमेंट आल्या तर त्याच्यामध्ये पहिला कडाडून विरोध आहे तो हाच आहे.
Sharad Pawar साहेब चालू शकतात, पण सुप्रियाताईंचं नेतृत्व मान्य नाही. परत आम्हाला त्यांच्या आधिपत्याखाली जाऊन काम करायची इच्छा नाही. त्यापेक्षा सुनेत्राताईच आमच्या नेत्या आहेत, त्याच ज्या काय सांगतील त्यानुसार आम्ही आमची कार्यधोरणं चालवू आणि त्याच दृष्टीने पक्षात जी आम्हाला काय पुढे वाटचाल करायची ती करू. त्यामुळे तू म्हणतोस तसं सुप्रियाताईंचं नेतृत्व हे खरोखरच बरेच जणांना खटकतं आणि हे त्यांनी वारंवार बोलून दाखवलेलं आहे. त्यामुळे तू म्हणतोस त्यानुसारच आत्ता त्यांना कुठल्याही प्रकारचं Sharad Pawar किंवा Supriya Sule यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीमध्ये एकत्रित, मी विलिनीकरण पहिल्यापासून बोलतच नाहीये, एकत्रित येऊन काम करण्याची इच्छा नाही. त्यामुळे आत्ता तरी Ajit Pawar group हा इंडिपेंडेंटली म्हणजे त्यांच्यापासूनही अलिप्त राहून पण बीजेपीच्या बरोबर राहून कोट अनकोट दादा जसं म्हणाले तसं विकासाच्या कामासाठी झुकून काम करणार आहे.
येस रोहित चंदावरकर, पण एक विसरून चालणार नाही की शरद पवारांच्या पक्षाकडे 8 खासदार आहेत लोकसभेतले. ते 8 खासदार आता इंटॅक्ट राहतात शरद पवारांच्या सांगण्यावरून की नाही उद्या त्यातल्या काही खासदारांचं ऑपरेशन लोटस होईल किंवा उद्या हु नोज मोदी शहांना असं वाटलं की त्या 8 खासदारांची आपल्याला एनडीए मध्ये गरज आहे, तर त्यानुसार आपण फॉर्म्युला वर्कआउट करू की शरद पवारांच्या गटाचा पाठिंबा आम्हाला एनडीए मध्ये आणि महाराष्ट्रातल्या महायुतीमध्ये अजित पवारांचा पक्ष आमच्या सोबत आहे, हे दोघे तिथे काही एकत्र येणार नाही. असा काही परम्युटेशन कॉम्बिनेशन मध्ये फॉर्म्युला वर्कआउट होईल भविष्यात सांगता येत नाही.
हो, भविष्यात सांगता येत नाही ही तर आजची म्हणजे मेनच थीम आहे आजच्या सगळ्या डिस्कशनची, की उद्या काय होईल सांगता येत नाही, हीच तर मेन थीम आहे. पण याच्यामध्ये तुम्हाला मी म्हटलं तसं काही उद्योगपती म्हणजे एक फार मोठे उद्योगपती हे त्यांचं मीडिएशन वगैरे सुरू आहे, ते काय ते पण इन्फ्लुएन्शियल आहेत, त्यांना पण काही काही कमिटमेंट्स त्यांच्या असतील, पवार साहेबांची त्यांचे फार चांगले रिलेशन्स आहेत आणि काय डिस्कशन होणार आहेत, कसं होणार आहे हे कोणाला आता माहित नाही. ज्या कॉन्फिडन्सनी आज Praful Patel सांगतायत की काय विलिनीकरण नाही आणि काही होणार नाही आणि काही नाही, आमचा आमचा पक्ष आहे वगैरे असं ते ज्या कॉन्फिडन्सनी सांगतायत त्यावरून काहीतरी गोष्टी एका दिशेला हलल्या आहेत का, गेल्या आहेत का माहिती नाही. त्याचं काय नेते ऑन कॅमेरा जे बोलतात त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी मागे काय असतं प्रत्यक्षात ह्याच्या आपल्याला माहित नाही, किंवा प्रत्येक वेळी ते जे बोलतात त्याच्यावरच विश्वास ठेवून तसंच चित्र आहे असं मानावं असं नाही, ते चित्र बदलतही असतं. पॉईंट मगाशी मी सांगितला तोच आहे, परत एका वाक्यात रिपीट करतो की राष्ट्रवादीमधल्या बहुसंख्य लोकांना जर Ajit Pawar अस्तित्वात आत्ता असते आणि सर्वोच्च पदावर असते, अध्यक्ष असते, राष्ट्रीय अध्यक्ष असते, उपमुख्यमंत्रीपदी असते, तर हा सगळा गट आपल्याबरोबर येऊन बसतोय, याच्यामध्ये जास्त प्रॉब्लेम नव्हता. आता Ajit Pawar नाहीयेत म्हणून त्यांना तो प्रॉब्लेम आहे. हे आजचं माझं मेन हे आहे, म्हणजे आर्ग्युमेंट. हा एक भाग झाला. पुढचा तुमचा जो पॉईंट आहे सांगण्याचा त्याच्यामध्ये असं आहे की 8 खासदार, तुमचा प्रश्न, हे काय करतील उद्या, त्याच्यामध्ये कुठला पक्षांतरबंदी कशी लागेल, त्यातली किती इकडे येऊन बसू शकतात, काय करू शकतात, का सगळेच या आणि विलीन व्हा आणि भाजपच्या ह्याच्याप्रमाणे करा, मग त्याच्यामध्ये महाराष्ट्रात जयंत पाटील हे सुद्धा या बाजूला येऊन बसतील वगैरे अशा पद्धतीचं करणं आणि सगळ्यांनी घड्याळ या चिन्हात येणं वगैरे हा एक ऑप्शन आहे. तो चर्चेत येतोय का नाही येतोय का, त्याच्याबद्दल काय डिस्कशन होणार आहे का, हे सगळं वेग आहे, हे आपल्याला माहिती नाही. पण दिल्लीच्या नेतृत्वाचा ओव्हरऑल असा एक हे आहे, भाग आहे असं मला कळलं डिस्कशनमध्ये की महाराष्ट्रामध्ये 29 मध्ये महाविकास आघाडी 29 पर्यंत फुटलेली असली पाहिजे. यामध्ये हा एक लास्ट पॉईंट नवा सांगतो आणि थांबतो की त्यांचं जे ओव्हरऑल प्लॅनिंग सुरू आहे त्याच्यात असं आहे की 29ला महाराष्ट्र लोकसभा निवडणूक येईल तेव्हा गेल्या वेळी महाविकास आघाडीने जसं डेंट केलं एनडीएला लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात काय आकडे आले तुम्हाला माहिती आहे, तशी परिस्थिती 29ला परत आली नाही पाहिजे. आणि त्याच्यामध्ये जर आपण यांना आता बरोबर घेतलं नाही तर हे काँग्रेस पक्षाकडे जातील. प्रशांत जगताप हे त्यातलं सगळ्यात मोठं ताजं धडधडीत उदाहरण आहे. ही प्रोसेस जी आहे म्हणजे प्रत्येक जण प्रशांत जगताप करतायत तसं जर करू लागला तर ती महाविकास आघाडीचं बळकटीकरण होणं असं होण्याच्या दिशेने ते जाऊ शकतं 2-3 वर्षात. त्यापेक्षा यांची चर्चा अशी झाली मीटिंगमध्ये थिंक टँक लेवलला की त्यापेक्षा यांना आपल्या पंखाखाली घ्या आणि आपल्या कंट्रोलमध्ये ठेवा, यांना काय जी पदं आता थोडीफार हवी आहेत ती द्या, पुढे आपण ह्यांचं कंट्रोल करून काय करायचं ते ठरवू शकतो 2-3 वर्ष. या दृष्टीने अमित शहा यांचं थिंकिंग आहे. म्हणून त्यांचा एक थोडा सॉफ्ट कॉर्नर असा होता की सिनियर पवार साहेबांना आपण एक डिस्कशन करून सांगू की तुमच्या लोकांना काय पद असेल ते हे तुम्ही सगळे या बाजूला या, एक घड्याळ चिन्ह म्हणून एकत्र राहा आणि एनडीएचा भाग आहे हे जाहीर करा स्पष्टपणे. त्याच्यातनं काय आयडिओलॉजी विषयक काय वादविवाद होतात काय होतात ते आपण पुढे बघू, कारण 3 वर्ष कुठल्याही निवडणुका नाही आहेत, तुमच्याकडे वेळ आहे भरपूर हे करायला. अशा पद्धतीचे मेसेजेस पवार साहेबांपर्यंत नेण्यात आले दिल्ली हायकमांडकडून. महाराष्ट्रातलं भाजपचं नेतृत्व आहे ते मात्र थोडं वेगळ्या विचारात आहे. परत एकदा रिपीट करतो, त्यांचा विचार असा आहे की आम्ही इथे हे हँडल करतो, आम्ही आता महापालिका बघा कसं आम्ही सगळं केलं, विधानसभा बघा आम्ही कसं केलं, तसंच आम्ही लोकसभा पुढची येईपर्यंत आम्ही ते महाविकास आघाडी वगैरे काय करायचं ते करतो, तिथे काही चिंता तुम्ही करू नये असं त्यांचं म्हणणं आहे. या दोन पैकी कुठला विचार टिकतो आणि पुढे जातो त्यावर सगळं मला वाटतं की पुढच्या काही येणाऱ्या काळामध्ये ठरेल. आणि आत्ताच्या घटकेला मला असं वाटतं की एकत्रीकरण होईलच किंवा होणारच नाही यापैकी कुठलीही गोष्ट आत्ताच्या घटकेला आपण कोणी म्हणू शकत नाही, ती न म्हटलेली बरी. दर दिवसाला, दर 4 दिवसाला परिस्थिती बदलत आहे, बदलत राहणार, आपण यावर बोलत राहू. आशिष.
येस, सध्या काय दिसतंय तर पवार विरुद्ध पवार हा नवा सामना सुरू झालाय आणि पुन्हा त्यामध्ये पवार फॅक्टर हा आहेच. पण त्याचबरोबर हेही सांगावं लागेल की भाजप ड्रायव्हिंग सीटवर आहे, भाजपच्या हातात सगळी सूत्र आहेत. अगदी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचं विलिनीकरण सुद्धा भाजपच्याच हातात आहे. तीच खरी वस्तुस्थिती सध्या दिसते आहे. मी दोन्ही पाहुण्यांचे आभार मानतो. इथेच थांबतो. पाहत राहा Lokmat.comचं महायुद्ध.